तुमचा तुमचा शब्द म्हणजे आमच्यासाठी एक जीवदानच आहे आम्हाला.
नाही बघा, जीवदान म्हणण्यापेक्षा बघा आपण कुठंतरी दिसतंय ते तुम्हाला मी सांगतोय. मी काय एक्स्ट्रा काय तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत नाही.
हो
जी वस्तुस्थिती आहे आज महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये,
हो हो, खरंय खरंय शेठ.
ह्याच्यापेक्षा दुसरी काही नाही. आता कुठं काय एक तर नुकसान एवढं झालेलं आहे मे महिन्यात पाऊस झाल्यामुळं आणि एवढा माल खराब झालेला आहे आणि चांगल्या मालवाल्यालाच घाबरवलं जातंय.
हो हो. बरोबर. आता आमच्याच गावात आहे ना शेठ, म्हणजे एक 15-20 दिवसापूर्वी डांबऱ्याचे आणि प्लेगमुळे लोक घाबरून कच्चे पक्के सगळे प्लॉट संपवून टाकले.
हम्म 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 हम्म.
म्हणजे इथं जवळ आसपास एकदम कमी प्लॉट राहिले.
बर.
मग त्याच्यावरून असं वाटतं बा आवक कमी 100% होईल असं वाटतं, पण मग कोण काय म्हणतं कोण काय, मग म्हटलं शेठ त्यांचा सल्ला घेऊ आपण आता.
<laughs> कसं आहे, जर तुमच्या भागामध्ये तुम्हाला चित्र दिसतंय की बागाच राहत नाहीत, माल खराब होत आहेत म्हणून लोक काढतायत.
हो हो, डांबऱ्याने आणि प्लेगनी थैमान केलं.
हा, मग ही सगळी वस्तुस्थिती अख्ख्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये.
बरोबर.
असं काही नाही की तो अमुक अमुक ठिकाणी पाऊस पडलाय. मे मध्ये ऑल महाराष्ट्रात पाऊस पडलेला आहे आणि त्याचा परिणाम पूर्ण डाळिंब क्षेत्रावरती झालेला आहे.
बरोबर. बरोबर.
आणि हे आता जर मार्केटमध्ये पाहिलं तर काय वसंडून आवक वाढते असं कुठं महाराष्ट्रात मला आवक दिसत नाही.
बरोबर शेठ.
आमच्याकडं ज्यावेळेस आम्ही पाहायचो पूर्वी तर गाड्या खाली करून जागा संपून बाहेर गाड्या आम्हाला 50-50 गाड्या दुसऱ्या दिवशी उतरावं लागायच्या.
हो हो. बरोबर.
तशी परिस्थिती अशी वसंडून वाहण्याची कुठं दिसलेली नाहीये. त्यामुळं घाबरून जाऊ नका. फक्त काय शेतकरी थोपावतात, एखादा सण आला की त्याच वेळेस मंदी करण्याचा प्रयत्न करतात, तर त्यावेळेस सतत काढत राहिलं पाहिजे.
बरोबर.
हो. तर काय घाबरण्यासारखं मला तर परिस्थिती नाही दिसत.
बरोबर शेठ.
हो. गाव कुठं तुमचं?
चालेल. मी मालेगाव तालुक्यात साकुरी म्हणून गाव शेठ.
बर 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 बर.
मी ना एक साधारणतः मागल्या महिन्यात गेलो होतो 15-20 दिवसापूर्वी आपल्या नाशिकच्या मार्केटला.
बर.
आपल्या इथे गाडी आहे ना आपली, मग इथले जवळचे 2-4 प्लॉट विकले आपल्या.
बर. आपल्या मार्केटला विकले?
हो हो.
बर बर.
हम्म.
ठीक आहे ना, म्हणजे आता तुम्ही मार्केटपर्यंत जाऊन आलेला आहे, तुम्हाला आता हक्काचं मार्केट माहिती आहे, तिथं जाऊन आपण पाहिलं पाहिजे.
हो, विषय नाही.
हा
एक नंबर. म्हणजे आम्ही अक्षरशः गाडी लावून दिल्यानंतर निलावाला कधी थांबलो नाही, काही नाही. म्हणजे गेटाच्या आत गाडी घुसली का आम्ही डायरेक्ट निश्चिंत एकदम.
हा हा हा
म्हणजे डाळिंब चोरीचं सगळ्यात टेन्शन राहायचं जास्त मार्केटला.
हा.
तो एक विषय मिटला, काट्याचा विषय, आणि सर्व एकदम म्हणजे पारदर्शक काम आहे शेठ ते.
<laughs>
एकदम भारी.
देशातलं डिजिटल मार्केट हे पहिलं, ते तुम्हाला काहीच करावं लागत नाही.
हो ना, फार फार सुंदर शेठ.
हा, एक माझं हा.
मग आपल्या भागातले इथले ना मागच्या एक 15-20 दिवसापूर्वी ना डांबे आणि प्लेटचे जे लोक काही करायचे ना, मग ते माल आपले सगळे तिथंच विकले.
बर.
जागेवर अक्षरशः व्यापारीच येत नव्हते तेव्हा, पण मार्केट कोणी येत नाही, कमी झालं पडलं तेव्हा बी असंच चालू होतं.
हा.
आणि काही नाही, एकदम मस्त पैसे झाले, खुश झाले शेतकरी. अक्षरशः कच्चे माल होते.
मग हे जर आपण गिरायकांची वाट बघत बसलो असतो जागेवरती, तर गिरायकांनी आपल्याला योग्य रेट दिला असता का नाही दिला असता, त्यात आपण असमाधानी राहिलो असतो का समाधानी राहिलो असतो, या सगळ्यांची प्रश्नाची उत्तरं आपल्याला मार्केटमध्ये गेल्यावर मिळतात ना.
135-40 पैसे. हो हो. नाही, 100%. आणि शेट इथं एक जण फक्त येईल तो काय मागेल काही नाही, तिथं 100 लोक आहे ना हो. त्याला तो माल घेतो.
<laughs>
हं.
झिरो पासून हिरो पर्यंतचे व्यापारी आहेत सगळे घेणारे.
हो हो हो.
हा.
आणि मंगेश शेठ म्हणजे काही विषयच नाही आणखी.
<laughs> ट्रेन येतो अख्खा राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र तिन्ही स्टेटला चाललेला आहे.
<chuckles> बरोबर.
हा. आणि सर्वांचे अनुभव म्हणजे वेगवेगळ्या भागातले शेतकऱ्यांशी जेव्हा संवाद करण्याचा प्रयत्न करतो किंवा देशातल्या लोडर्सशी संवाद करण्याचा योग येतो, त्यावेळेस आपल्याला सगळा अनुभव येऊन जातो.
बरोबर. बरोबर.
तो त्यांनी तो कॅप्चर केलेला आहे.
बरोबर. बरोबर.
आणि एक आपल्या शेतकरी कुटुंबातली ही सगळी मुलं आम्ही असल्यामुळं आपल्याला शेतकऱ्याची नाळ काय आहे हे बरोबर समजतं.
बरोबर. बरोबर शेठ.
हा.
आणि शेठ यावर्षी इतकं नुकसान, इतका खर्च डाळिंबांना, म्हणजे फार म्हणजे कसोटीचं पीक झालं डाळिंब हो.
हो हो हो.
म्हणजे इतक्या कसोटीचं का हिमालयात ज्याने डाळिंब पिकवले का, मी तर असं म्हणतो ज्याने डाळिंब पिकवले का त्याने डायरेक्ट हिमालयात जाऊन गुल्फी विकली.
हा.
<laughs> खरंच ना.
<laughs>
<chuckles> म्हणजे लईच अवघड झालं हो.
नाही, खूप अवघड परिस्थिती आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपण भयभीत होतोय. जागेवरती आपल्याला काहीतरी सांगितलं जातंय.
बरोबर.
हा, की पुढे जाऊन मंदी होईल, अमुक होईल, तमुक होईल, पण मला तसं दिसत नाही चित्र.
बरोबर सर.
हा. आणि हे कुठंतरी मी जो अभ्यास करतोय, तुमच्यापर्यंत जो पोहोचवतोय, त्याचा दिलासा नक्कीच तुमच्यासारख्याला मिळतोय.
हो, 100%. आम्ही म्हणजे ना शेठ, तुम्ही सांगितलं का निश्चिंत डायरेक्ट, काही विषयच नाही मग.
बरोबर आहे ना?
<chuckles> हो. आणि तुम्ही जे म्हणजे वेळोवेळी जे सांगताना आम्ही होतो ना, ते 100% परफेक्ट तसंच घडत राहतं.
<laughs> बरोबर आहे ना. मग आता हे चित्र जर आम्हाला दिसतंय, आम्ही तुम्हाला सांगतोय आणि मी कुठेही भावना मी असं नाही केलं की माझ्याच मार्केटला माल आणा, कधी शब्द तोंडातून काढणार नाही, काढलाही नाही.
हो. नाही, नाही. नाही, नाही. बरोबर. तुमचं म्हणजे एक वाक्य इतकं मोठं वाक्य आहे ते, आणि प्रत्येक शेतकरी म्हणतो का बा तुम्हाला जागेवर तुमचं म्हणणं असं आहे का जागेवर तुमचे पैसे होत असले तर जागेवर द्या, पण तुम्ही चार ठिकाणी पहिले तपास करा.
हो. हो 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 हो.
बरोबर. मालाचे योग्य पैसे झाले पाहिजे.
हे बघा, जो तो प्रत्येक फायद्यासाठी स्वतःचा प्रयत्न करत असतो. पण माझं उलट मत आहे की तुम्ही दुसऱ्यांचा फायदा करा, तो तुमचा 10 वेळा फायदा करायसाठी प्रयत्न करेल.
हो. बरोबर.
काय होतंय बघा, जाताना आपण काही बरोबर घेऊन जाणार नाही, पण आपल्या बरोबर असणाऱ्या समाजाला आपण कुठेतरी न्याय देऊन जाईल त्यावेळेस ते खूप महत्वाचा पार्ट ठरणार आहे.
हो. खरंच. बरोबर. खरंच, खरंच.
हा, शेवट आज कितीतरी कुटुंबामध्ये एवढ्या अवघड परिस्थिती आहेत शेतकऱ्यांच्या, की शेतकरी दिशाहीन होतोय, पैसे खर्च करतोय, त्याला दिशा सापडत नाही आणि कुठंतरी तो डाळिंबाकडे आलाय, तर त्याला आज फसवलं जातंय किंवा तो फसला जातोय.
हो. बरोबर.
आणि अशातच तो कुठून तरी ₹4 इकडनं तिकडनं, उसनं पासनं, बँकेकडनं, सावकाराकडनं, नात्यागोत्यातनं काढतोय आणि त्यात खर्च करतोय.
बरोबर. बरोबर, बरोबर. खरंच आहे शेठ.
कोणाच्या खिशात पैसा नाही एवढा डाळिंबाला. आज मला सांगा, औषधवाला दुकानदार आपल्याला देव आहे तो मानून आपण त्याच्याकडनं औषध उधार पाधार आणतोय.
हो, खरंच.
<clears throat> नाहीतर आज औषध मारायला सांगितलं ना, आपल्या खिशात पैसे नसले की आपण काय करणार आहे?
हं. काहीच नाही, गपचूप बसावं लागतं शेठ. <chuckles>
हा, आणि एक तर अर्ध टंगडं अडकलेलं आहे आपलं, अगोदर खर्च करून बसलेलो आहे.
हो. हो, हो.
हा, त्यामुळे आपल्याला ₹2 अजून खर्च करावेच लागतात.
बरोबर. बरोबर. आणि शेठ आता पावसाचं असं लागून राहील असंही काही वाटत नाही, येऊन आणि उघडून जाईल, त्याच्यामुळे मग प्लेग आणि याचं डांबऱ्याचं पण मग असं काही टेन्शन वाटत नाही बुवा एवढं.
पहिली गोष्ट, अशी संकट शेतकऱ्यांनी बरीचशी झेललेली आहेत.
बरोबर.
<clears throat> मे महिन्यासारखं संकट झेलून इथपर्यंत पोहोचलेला आहे शेतकरी.
राईट. मे महिन्या इतकं तर नाही येणार बा आता.
एवढा तर येणार नाही.
<chuckles>
मला कोणीतरी एक सकाळी सांगितलं की 110 वर्षात हे असं झालेलं नव्हतं संकट, ते मे महिन्यात आलेलं आहे.
बरोबर आहे.
हा, म्हणजे माझ्याकडे तर नाहीये, पण मेन मेन वयस्कर लोकांनी सांगितलं असं कधी मे महिन्यात एवढा पाऊस कधीच झाला नव्हता.
नाही, कधीच नाही. अहो शेठ असं झालं का म्हणजे जमिनी पडीत, मे महिन्यात नदींना पाणी, नाल्यांना पाणी आणि जमिनींमध्ये काहीच नाही, पेरायला सुद्धा म्हणजे वाप नाही, ते उन्हाळ कांद्याचे वावर सुद्धा तयार झाले नाही, अशी परिस्थिती होती.
त्यामुळे आता एवढ्या संकटातून आपण आलेलो आहे. आता शेवटचं संकट आहे आपल्याला मार्केटिंगचं.
बरोबर. बरोबर.
त्या मार्केटिंगमध्ये फसायचं नाही.
नाही, नाही, आमचं तर म्हणजे ठरलेलंच आहे का बा आपलं म्हणजे मार्केट नाशिक, तो काही विषय नाही.
हा,
हम्म.
नाही, नक्की. उलट आपण हे ना मध्ये चालू व्हायच्या अगोदर एकदा दोनदा राऊंड मारून या.
हो हो हो. नाही हो, मोकळं जाऊन येतो ना.
मोकळं जाऊन या. हो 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 हो. काय शंका वाटली मला कधी फोन करा.
चालेल. हो शेठ, 100%. हं?
चालेल चालेल चालेल. ओके.
चालेल. ओके शेठ.
धन्यवाद.
हो.